परभणी येथे मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असे वक्तव्य करून गंभीर स्वरूपाचे बिनबुडाचे बिनबोभाट आरोप करून लोकनेते गोपीनाथ मुंडे नंतर आमचे असलेले अस्तित्व धनंजय मुंडे यांच्यावर केलेली चिखलफेक ही खूप निंदनीय असून आम्ही मनोज जरांगे यांचा निषेध करून वाशिममध्ये मनोज जरांगे विरोधात निषेध मोर्चा नंतर अनिल गंगावणे यांनी मस्साजोग प्रकरण निषेध करत मात्र आडपडद्याने मनोज जरांगेचे वक्तव्य हे राज्यात दुफळी निर्माण करणारे अनिल गंगावणे यांनी मीडियाशी बोलताना केले स्पष्ट. तसेच विविध कलमान्वये मनोज जरांगे यांच्यावर गुन्हे दाखल करावे यासाठी वाशिम जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. गुन्हे दाखल न झाल्यास आणखी उग्र स्वरूपाचे जनआंदोलन उभारू असेच अनिल गंगावणे यांनी प्रशासनास इशारा दिला आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर माटे, वाशिम, बुलढाणा.
संतोष देशमुख यांच्यासोबत जे काही प्रकरण झालेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. त्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी याशी आम्ही सहमत आहे. परंतु तो एक विषय वेगळा सोडून सुरेश धस असतील, मनोजदादा जरांगे असतील, आता काल परवा जी परभणीमध्ये सभा झालेली आहे त्या सभेमध्ये मनोजदादा जरांगे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे जेणे की ओबीसी समाजामध्ये व मराठा समाजामध्ये दंगल घडवून आणण्याचं त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की यांना घरात घुसून मारा, यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. हा संविधानाचा त्यांनी या ठिकाणी अपमान केला आहे आपल्या भारत देशामध्ये. त्या संविधानाचा अपमान केल्यामुळं व तसेच त्यांनी नाव घेऊन धनंजय मुंडे, आमचं जे अस्तित्व आहे गोपीनाथ मुंडेनंतर एकमेव अस्तित्व आमचं धनंजय मुंडे आहे. धनंजय मुंडेवर त्यांनी आरोप केलेले आहेत, नाव घेऊन पुन्हा ते त्यांचा द्वेष करत आहेत, केवळ एकमेव वंजारी समाजावर टार्गेट करत आहेत. त्यामुळं सर्व वंजारी समाजाच्या, सर्व ओबीसी बांधवांच्या आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. त्या मनोज जरांगेच्या वक्तव्याबद्दल आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हा आज निषेध निवेदन देण्यासाठी, तक्रार देण्यासाठी, FIR देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. ही FIR आमची दाखल झाली नाही 24 तासाच्या आत, यानंतर आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम जिल्ह्याच्या सर्व ओबीसीच्या वतीनं सर्वात मोठा विराट मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत, हे एक नक्की आहे. बरोबर, लवकरात लवकर त्यांनी मनोजदादा जरांगे यांच्यावर राजकीय सुडापोटी गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला असल्याने त्यांच्यावर तात्काळ कलम 149, 148, 147, 152, 352, 356, 353 2B BNS आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000 नुसार 66E 66D concern with cyber defamation अन्वये तात्काळ गुन्हा दाखल करावा. त्यानंतरच या महाराष्ट्रामधलं वातावरण शांत होईल. अन्यथा जे मनोजदादा जरांगे यांनी वक्तव्य केलं आहे त्यामुळे समाजामध्ये दंगली पेटतील.